अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर सध्या आंब्यांचा हंगाम हा सुरू असून ते मोठ्या प्रमाणात कृत्रिमरित्या पिकवले जात असल्याचं समोर येत आहे. आंबा पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाईडचा वापर करण्यावर बंदी असतानाही काही विक्रेत्यांकडून कॅल्शियम कार्बाईड आणि एसिटिलीन गॅस याचा वापर केला जातो. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. हाच धोका लक्षात घेता SHIVSENA NASHIK पश्चिम विधानसभा उपमहानगर संघटक महिला आघाडीच्या रोहिणी रवींद्र देवरे यांनी अन्न औषध प्रशासनाला निवेदन दिलं आहे.
उन्हाळ्याचे दिवस सुरू असताना अनेक प्रकारचे फळं बाजारामध्ये आलेले आहेत, अनेक ज्युसेसचे दुकानं लागले आहेत, रसवंती लागले आहेत. परंतु आता अक्षय तृतीया हा सण जवळ आल्यानंतर फळं पिकलेले नसूनसुद्धा कार्बाईडमध्ये फळं पिकून या तेजीचा फायदा अनेक व्यापारी घेत असतात आणि व्यापाऱ्यांनी हे फळं बाजारामध्ये आणलेले आहेत. याचा घातक परिणाम मनुष्यांच्या आरोग्यावरती होत आहे. या विषयाचं आम्ही निवेदन आम्ही अन्न औषध प्रशासन विभाग या ठिकाणी दिलेले. तिथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की असे काही लोक असतील की त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई करू आणि कारवाई करून त्यांच्यावरती जे काही फौजदारी गुन्हे दाखल करता येतील ते गुन्हेसुद्धा ते दाखल करणार आहेत. धन्यवाद.
हल्ली उन्हाळ्यात अनेक प्रकारचे फळं येत आहेत आणि उद्या आपला सण आहे अक्षय तृतीया. त्याच्यासाठी आपण फळं आणतो आपल्या घरामध्ये आणि त्या फळांचा वापर आपल्या शरीरावर घातक होतो आहे. त्याच्यासाठी आज आम्ही अन्न औषध प्रशासन विभागाकडे निवेदन दिलेले आहे आणि त्या आयुक्त साहेबांनी ते निवेदन स्वीकारलेले आहे. आपल्या शरीरावरती घातक परिणाम होतो, केमिकलयुक्त त्याच्यावरती औषधे मारलेली जात आहे. त्याच्यासाठी आपण आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या साहेबांनी आज त्या व्यापाऱ्यांवरती कारवाई करणार आहे.
दरम्यान आंबा व इतर फळं पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बोरेटचा वापर करण्यावर बंदी असताना देखील काही विक्रेत्यांकडून कॅल्शियम कार्बोरेट आणि दरम्यान रासायनिक प्रक्रिया करून हे आंबे पिकवल्यामुळे आरोग्याच्या गंभीर समस्या देखील सामोरं जावं लागल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं आहे. दरम्यान अन्न व औषध प्रशासनाने तपासणी मोहीम हाती घेऊन कडक कारवाई करावी असं निवेदन यावेळी देण्यात आलं आहे. Tushar Thepale, Atal news, Nashik.